satara शहरातील गोल मारुती परिसरात गेली चार ते पाच दिवसांपासून पाणी येत नसल्याने परिसरातील नागरिक पाण्यासाठी रस्त्यावर उतरले. गेली कित्येक दिवसांपासून या परिसराला पाणीपुरवठा होत नसल्याने परिसरातील नागरिकांना रस्त्यावर उतरावे लागले. satara पालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना पाणीटंचाईला सामोरे जावे लागते. ऐन परीक्षा काळात विद्यार्थ्यांना पाणी येत नसल्याने शाळा कॉलेजला वेळेत पोहोचता येत नाही. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी बुधवारी रस्त्यावरून उतरून आज रस्ता रास्ता रोको आंदोलन केले.
का का अडवलंय म्हणजे अं, कशासाठी रस्ता रोको केला तुम्ही?
गेले पाच पाणीच नाही आहे. गेले पाच सहा दिवस पाणीच येत नाही आहे. पाणी पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही आहे. वापरण्यासाठी ठीक आहे, माणसं काहीतरी ॲडजस्ट, पिण्यासाठी जर पाणी येत नसेल तर मग काय उपयोग आहे? म्हणजे एवढं सगळे आम्ही वेळेत जर नगरपालिकेने साधी पाणीपट्टी एक दिवस लेट देऊन त्याच्यावर चार्ज आकार केला आहे, म्हणजे पाणीपट्टी दंड आकार केला आहे. आम्ही वेळेत भरून सुद्धा एवढं दंड, आणि इथं पिण्यासाठी पाणी नाही आहे. वापरण्यासाठी आम्ही काहीतरी ॲडजस्टमेंट करून टँकर आणून वापरली, पण आता गेले पाच सहा दिवस झालं पिण्यासाठी पाणी नाही आहे, तर लोकांनी करायचं काय?
कुठल्या पेठेचा आहे विषय हा?
या यादव गोपाळ पेठ आणि मंगळवार पेठ असं दोन्ही वेळेस आम्ही बाँड्रीवरच आहोत. म्हणजे आता काय सांगाय, म्हणजे लो लोकांचा शेवट अंत झाला, त्यामुळे आम्हाला रस्त्यावर यायला लागलं. आम्ही प्रशासकांना बाकीच्यांना पण सांगून सांगून शेवट वैतागलो.
हां,
टँकर देतो देतो नुसतंच म्हणताय, दोन तीन दिवस झाले टँकर पण दिलेलं नाही. तर काय नेमकं उपाय काय करावा याच्यासाठी आता आम्ही बऱ्याच नगरसेवकांना पण फोन केले. आता बघूया काय. तर आता आम्हाला असं वाटायला लागलं की शेवट आता आपला आपणच काहीतरी निर्णय घेऊन आपणच काहीतरी हे करायला पाहिजे, आवाज उठवायला पाहिजे याबद्दल.
हे नगरपालिकेचा हा माझं नाव अजय अजय बबनराव जाधव, एकोणपन्नास यादव गोपाळपेठ.
तुमचं नाव, अं, पेठेचा पत्ता सांगा.
हा सगळा आता गेले दहा पंधरा दिवस झालं अजिबात पाण्याचं इतकं अजिबात नियोजन नाही की पाणी इतके विस्कळीत की साधं प्यायला पाणी नाही आहे. टँकर आणून आणून जे सर्वसामान्य लोकांनी किती वेळा टँकर आणायचे, त्यांची कॅपॅसिटी तरी पाहिजे. प्यायला पाणी नसल्यामुळे इतकं आम्ही रोज सांगून रोज सांगून पण अजिबात केलं नाही सर.
मग तुम्हाला कारण काय सांगितलं त्यांनी, म्हणजे पाणी का बंद आहे सांगितलं?
कारण एकदा मागच्या वॉल तुटला, वॉल वेल्डिंग केला, परत दोन दिवसांनी वॉल तुटला, परत ते टाकी भरले नाही, रोज टाकी भरले नाही, रोज कारणं काय ना काय नाही तरी वेगळे.
हं.
दोन टक्के एक दिवस लेट झालं तरी दोन टक्के चार्ज आकारतात, सगळं करतात. आणि इतकं लोक हैराण झालीत की लहान मुलांपासून सगळं शाळा कॉलेज सगळं सगळं डिस्टर्ब झाले. मुलांना शाळेला वेळेवर पाठवता येणार का काय नाही, सगळे सगळं एकतर परीक्षेचा का कालावधी आणि पाणी नाही, प्यायला पाणी नाही, असे लांब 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 पाणी आणायला लागतं. मग ही कंडिशन इथं असली तर काय उपयोग आहे?
गेले कित्येक दिवस पाण्याचा प्रश्न आहे म्हणायचं, कित्येक वेळा जाऊन.
आमच्याकडे गेल्या पंधरा दिवसांपासून पाणी येतच नाही. अगदी पिण्यासाठीही पाणी नाही आहे आणि आमचीही मुलं शाळेत जाणार असतात, तेही लेटच होत असतात. फोन केले तर फोन उचलत नाहीत, टँकर येत नाहीत वेळेत. त्यामुळे सगळ्याच कामांना, आम्हालाही कामांना जायचं असतं. सकाळी उठलं की पहिला प्रश्न असतो तो पाणी नाही आहे. सातला येणारं पाणी नाही आलं तर पुढे काय करायचं?
कोणत्या पेठेचा विषय आहे हा?
यादव गोपाळपेठ, यादव गोपाळपेठेमध्ये पाणी गेल्या पंधरा दिवसापासून पाणी नाही आहे.
यादव अपार्टमेंट. किती दिवसापासून पाणी नाही तुम्हाला? मग मग नगरपालिकेने टँकर वगैरे अशी काही सुविधा केली आहे का नाही?
एकोणीस तारखेपासून हा प्रॉब्लेम चालू झाला. नाही आहे, नगरपालिकेचे टँकर येत नाहीत. आमच्या आम्ही प्रायव्हेट मागवतो आणि नगरपालिकेत फोन केला तर फोन उचलत नाही.
कर मात्र भरता तुम्ही?
हो, कर भरतो आणि उशीर झाला की त्याच्यावर चार्ज करतो.
दंड.